शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांच्या आठव्या साक्षेप भूमंडळी. छत्रपती शिवरायांच्या कितीतरी गोष्टी आहेत ज्या आपण आठवाव्यात, अभ्यासाव्यात आणि आपल्या आचरणातही आणाव्यात. शिवरायांच्या अशाच काही पैलूंचं दर्शन आज आम्ही तुम्हाला घडवणार आहोत आमच्या अष्टपैलू शिवराय या खास कार्यक्रमातून. छत्रपती शिवराय केवळ युद्ध किंवा राज्यकारभारापुरते मर्यादित नव्हते. राज्यातला प्रत्येक घटक त्यांच्यासाठी तितकाच महत्त्वाचा होता. शेती क्षेत्रासाठी त्यांनी दिलेलं योगदान तेवढंच मोलाचं आहे. दिग्दर्शक Pravin Tarde सांगतोय त्यांच्या याच पैलूबद्दल, आपण पाहूया.
कसं आहे माहिती आहे का, शिवाजी महाराजांनी जितक्या लढाया केल्या, इतिहासाच्या पुस्तकातून आपल्याला लढाया जास्त दाखवल्या गेल्या, कारण त्यात एंटरटेनमेंट असती, मारधाड असती, म्हणून कदाचित इतिहासाने सुद्धा त्यांची युद्ध पद्धत आपल्याला जास्त दाखवली. पण शिवाजी महाराजांच्या कौतुकास्पद कार्यांमध्ये स सगळ्यात उल्लेखनीय कार्य कुठलं असेल तर त्यांनी त्यांच्या रयतेला दिलेली शेती पद्धत. कारण आपला महाराष्ट्र, आपला भारत देश हा शेतकऱ्यांचा देश आहे, तर ती शेती पद्धत खूप महत्त्वाची होती. अ, अ, त्यात दोन पद्धती शिवाजी महाराजांनी प्रामुख्यानं खूप प्रभावीपणे मांडल्या. एक ऐनजिन्नस पद्धत, म्हणजे ह्या कर्ज पद्धती आहेत खरं तर, ऐनजिन्नस कर्ज पद्धत आणि तगाई पद्धत. तर या दोन्ही पद्धतींमध्ये शिवाजी महाराजांनी काय सांगितलं होतं, तर सर्वप्रथम ऐनजिन्नस म्हणजे काय, जिन्नस म्हणजे वस्तू. तर शिवाजी महाराज या पद्धतीनं शेतकऱ्यांना कर्ज द्यायचे. ते काय करायचे, ते असं सांगायचे की शेतकऱ्यांना वस्तू द्या ज्या शेतीसाठी लागतायत, म्हणजे जिन्नस द्या. म्हणजे काय द्या, तर नांगर द्या, बैलजोडी द्या, खतं द्या, बी बियाणं द्या, अवजारं द्या, जेणेकरून ते शेती उत्तम पद्धतीनं करू शकतील. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय होती की शेती झाल्यानंतर हे सगळं त्यांच्याकडून पुन्हा परत घ्या. म्हणजे शेतकऱ्यांनी कसं वागावं याचं उत्तम उदाहरण शिवाजी महाराजांनी दिलंय. त्यांनी शेतकऱ्यांचं कौतुक नव्हतं केलं, त्यांना वेळप्रसंगी फटकारलं सुद्धा होतं. काय, त्यांनी सरळ त्यांच्या या कर्ज पद्धतीत, ऐनजिन्नस पद्धतीमध्ये लिहिलं होतं की शेतकऱ्यास जर तुम्ही कर्ज द्या, नगद द्याल तर तो यात्रा जत्रामध्ये पैसा खर्च करेल, मुलीच्या लग्नासाठी दारी मांडव टाकेल, वेळ प्रसंगी यात्रेत बैल नाचवेल, अशा पद्धतीचं काहीही करू शकतो तो. त्यामुळं त्यास नगद देऊ नका.
त्याला जिन्नस द्या. ही शिवाजी महाराजांची ऐन जिन्नस पद्धत आणि त्या पद्धतीनेच त्यांनी कारभार केला. आणि दुसरी पद्धत तगाई पद्धत. तगाई पद्धत म्हणजे काय, आपण म्हणतो काय तगदा लावलाय एखाद्या गोष्टीचा, तसं जर शेतकऱ्यांनी कर्ज घेतलं, कुणाकडनं नगद घेतली किंवा स्वराज्यातून काही घेतलंच, तर शिवाजी महाराज म्हटले त्याची वसुली करण्यासाठी, म्हणजे माझ्या सिनेमात पण मुद्दाम मी तो सावकाराचा सीन घेतलाय की एखाद्या सावकाराने जरी नगद दिली, पैसे दिले शेतकऱ्याला, तर ते तगाई पद्धतीत काय म्हणायचे, तर त्याचा तगदा लावू नका. म्हणजे समजा शेतकऱ्याला आत्ता नाही ना जमलं, एक महिना थांबा, त्या महिन्यातही नाही ना जमलं, दोन महिने थांबा, दोन महिन्यात नाही जमलं वर्षभर थांबा, पुढचं पीक आल्यानंतर तो तुमचे पैसे देईल, तो कुठं पळून जात नाहीये. अगदी पैसा नाही जमला तर त्याच्याकडनं वस्तू घ्या, धान्य घ्या, ज्याला आपण बार्टर सिस्टीम पण म्हणतो ते घ्या, पण शेतकऱ्याला त्रास होता कामा नये. त्यांनी असं एका ह्याच्यात लिहिलेलं पण आहे की कुणब्यास तोशिष, कुणबी म्हणजे शेतकरी, जो शेती करायचा तो कुणबी, तर कुणब्यास तोशिष लागू देऊ नका, त्याला त्रास होईल असे काहीही करू नका. शेतकरी कुणबी बुडाला, शेतकरी बुडाला तर राज्य बुडेल, राज्य बुडालं तर तुम्ही आम्ही बुडू, आणि सगळं हे स्वराज्य वगैरे यापेक्षा मोगलाई बरी असं शेतकरी म्हणेल. त्यामुळे जास्तीत जास्त शेतकऱ्याला जपा. पूर्वी सैन्य समजा रायगडावरून निघालं आणि कुठं स्वारीसाठी चाललंय, तर जाताना शिवाजी महाराजांचा काय म्हणतात म्हणतात ताकीद असायची की रयतेच्या भाजीच्या देठासही धक्का लागता कामा नये. म्हणजे काय, तर तुम्ही कुठून जाता, सैन्य चाललंय, कुठंतरी शेतात कणसं आली आहेत, बरोबर की नाही, तर गंमत म्हणून पण ते कणीस तोडायचं नाही, भाजीच्या देठासही धक्का लागता कामा नये. ही शेतकऱ्यांना जपण्याची पद्धत आपल्या राजाची होती. कवी माधवांनी तर काय सुंदर वर्णन केलंय शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचं. म्हणजे हे नव्हे कोण्या एकाचे, स्वराज्य हे सकलांचे, सुसंस्कृतांचे असंस्कृतांचे, श्रेष्ठ कनिष्ठांचे, प्रवृत्ती आणि निवृत्ती दोहोंचा येथे संयोग, ज्ञान नदीचा येथून वाहे ओघ. इतकं सुंदर वर्णन कवी माधवांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या किंवा एकंदर स्वराज्य या प्रकाराचं केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य हे शेतकऱ्यांचं राज्य होतं.
शेतकऱ्यांसाठी राबणाऱ्यांचं होतं, शेतकऱ्याला जपणाऱ्यांचं होतं. आता शिवाजी महाराजांकडचे अष्टप्रधान मंडळातले अण्णाजी दत्तो म्हणजे अण्णाजी पंत यांनी जी त्यावेळी अण्णाजींनी केलेली पद्धत म्हणून ती आणेवारी पद्धत, शेतीच्या बाबतीतली सगळ्यात मोठी पद्धत ती आणेवारी पद्धत माझ्या मते आजही ती कित्येक ठिकाणी राबली राबलेली असते. अशी कुणीतरी पद्धत सांगितल्यानंतर प्रशासनाला सांगून त्या पद्धतीला स्वतःच्या स्वराज्यात म्हणता अंमलबजावणी करायची, हे शिवाजी महाराजांचं धोरण होतं. असे म्हणजे दवंडीच्या दवंडी पिटायच्या की ज्याच्याकडे शेतीविषयक काहीतरी चांगलं असेल त्यांनी रायगडावर येऊन सांगा, तुमची पद्धत मांडा, स्वराज्याच्या वतीनं ती लगेच त्याचा अंमल करण्यात येईल. तर असा हा आपला राजा आणि असं हे आपल्या राजाची आपण रयत. त्यामुळं शिवाजी महाराजांची ही कृषी पद्धत किंवा शेतीविषयक पद्धत जर आजही तशी अंमलात आणली, म्हणजे जर शेतकऱ्यांना जे आपण म्हणतो ना, म्हणजे आपण दरवेळी ते कॉमेडी कॉमेडी आकडेच ऐकतो की पस्तीस हजार कोटी, मी तर माझ्या लहानपणापासून ऐकतोय. आता मी पण एक शेतकरी आहे, बरोबर की नाही? आता ठीक आहे, आमच्या मुळशी तालुक्यात कधी कुणी आत्महत्या केलेलं मला ऐकवत नाही शेतीसाठी, पण जिथं महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात तिथं जर शिवाजी महाराजांची ही पद्धत अंमलात आणली तर म्हणजे काय, तर पैसे कशाला, पैशाच्या भीतीनेच तू आत्महत्या करतोय ना, ते फेडण्याच्या भीतीने करतोय ना, तर त्याला उत्तमोत्तम ट्रॅक्टर द्या शेतकऱ्यांना, उत्तम खत, उत्तम बी बियाणं द्या. इथं कित्येक द्या, ऐन पेरणीच्या दिवसात बियाणंच उपलब्ध नसतात मार्केटमध्ये, पेरायचं काय मड. तर त्यामुळं ही जर पद्धत उगाच जाणता राजा नाही म्हटलेले, रामदास स्वामींनी किती सुंदर वर्णन केलंय शिवाजी महाराजांचं, श्रीमंत योगी, जाणता राजा, ह्या उपाध्या शिवाजी महाराजांना का लागल्या? कारण तसं जाणतं कार्य झालं, तसा तो श्रीमंत योगीसारखा माणूस वागला. शेतकऱ्यांना जास्तीत जास्त जपलं यासाठी शेतकरी बुडाला तर तुमच्याकडे किती पैसे याला कोण विचारतंय? तुम्ही उपाशी मारणार हो, उपाशी मारणार जर शेतकरी उपाशी मेला तर. त्यामुळे शेतकऱ्याला जितकं जास्त जपता येईल तेवढं महाराजांनी जपलं. म्हणून म्हणून शिवाजी महाराजांच्या राज्यात शेतकऱ्यांना आत्महत्या केल्याची नोंद नाहीये, ती असू शकत नाही. त्यामुळं शिवाजी महाराजांची ही ऐनजिन्नस पद्धत किंवा तगाई पद्धत या पद्धतीने जरी कार्य केलं, आता अर्थात शेतकऱ्यांनी सुद्धा ती कर्ज हे शेतीसाठी घ्यावं, कारण कित्येकदा आपण शेतकरी बांधव पण चुकतो. आपली कित्येकदा आपली कर्ज कशासाठी घेतो आपण, तर वेगवेगळ्या कारणांसाठी घेतो. महाराजांच्या काळात तसं नव्हतं म्हणून वस्तू दिल्या जायच्या.
तर शेतीचं कर्ज जर फेडता नाही आलं तर सरकारने मुदत द्यावी आणि शेतकऱ्यांनी सुद्धा प्रामाणिकपणे जेव्हा शक्य असेल तेव्हा ते फेडावं. तर चला, आज शिवजयंतीच्या या पवित्र दिवशी या गोष्टी कळल्या. धर्मवीर संभाजी म्हणजे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी पण शेतकऱ्यांसाठी उत्तम कार्य केलं. त्यांच्याकडे तर खूप कमी कालावधी आला, खूप छोटा कालावधी आला, पण त्यात सुद्धा त्यांनी शेतकऱ्यांना जपण्याचा खूप प्रयत्न केला. तर दोन्ही छत्रपतींनी शेतकऱ्यांच्या हिताचं राज्य केलंय. शिवजयंतीच्या या निमित्तानं महाराजांचं शेतीविषयक ह्या मला माहीत असलेल्या एक दोन पद्धती मला ABP माझावरून तुमच्याशी शेअर करता आल्या, याचा मला खूप आनंद होतोय. चला, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.